borivali व जोगेश्वरी शाखेचा सभासद पाल्य गुणगौरव समारंभ संपन्न. सभासदांनी संस्थेच्या उपक्रमाचं केलं कौतुक. Secondary School Employees Credit Society Limited Mumbai या पतसंस्थेच्या बोरिवली आणि जोगेश्वरी मुंबई शाखेचा सभासद सहकार प्रशिक्षण व पाल्य गुणगौरव समारंभ शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह बोरिवली येथे संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत बाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमात सभासदांच्या मनोगतामध्ये राजश्री झडियार, सुनील सागवेकर, शिवकुमार कुंभार, श्री राठोड, श्री दुबे या सभासदांनी आपल्या मनोगतात सहकारची खरी मूल्य या पतसंस्थेच्या माध्यमातून पाहायला मिळत असल्याचं सांगून पाल्यांचा गुणगौरव आणि अनेक योजना संस्था राबवते. सभासदांचं हित जोपासलं जात असून सभासद कल्याणासाठी सोसायटी नेहमीच प्रयत्नशील असल्याचं आपल्या मनोगतात सभासदांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणामध्ये चंद्रकांत पाटील यांनी सभासदांच्या विश्वासास पात्र असेच काम करणार असल्याची ग्वाही या प्रसंगी दिली आहे. प्रास्ताविक सतीश माने यांनी संस्थेच्या वेगवेगळ्या योजनांचा आढावा घेतला. या कार्यक्रमासाठी मानद सचिव किशोर पाटील, खजिनदार सतीश शिंदे, उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे, तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे, संचालक भाऊसाहेब आहेर, तुकाराम बेंडके, प्रभारी सरव्यवस्थापक शांताराम विरकर या मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. पाल्य मेळावा यशस्वी होण्यासाठी बोरिवली शाखेचे व्यवस्थापक विजय गायकवाड, जोगेश्वरी शाखा व्यवस्थापक सुनील पाटील, रिया सावंत, सचिन मस्कर, उत्तम शेलार, प्रमोद पाटील, अश्विनी बाबर पवार व परेश नावडकर या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक जगन्नाथ जाधव यांनी तर आभार अजित चव्हाण यांनी मानले.
चेकअप नाहीये, म्हणजे याच्यामध्ये इन्क्लूड झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल चेकअप नाही आहे, वेटिंग पिरियड नाही आहे. कारण का बहुतांश कंपन्यांचा वेटिंग पिरियड असतो. कॅन्सर असेल तर दोन वर्ष, तीन वर्ष अशा प्रकारचे वेटिंग पिरियड असतात. पण याच्यामध्ये कोणत्याही रोगाला वेटिंग पिरियड नाही. डे वन विद्यार्थी मित्रांनो, पहिलं पान म्हणजे ते आपल्या हातात नसतं. जे आपला जन्म जे कुणाच्या पोटी घ्यायचा, कुठे घ्यायचा, कोणत्या प्रदेशात घ्यायचा हे आपल्या हातात नसतं. शेवटचं पान म्हणजे आपला मृत्यू जो अटळ आहे, तो कुठे होणार, कसा होणार, कधी होणार हे आपण कोणी सांगू. आर्थिक विवंचनेतून बाहेर यावं या उद्देशानं ही संस्था कार्य करत आहे. गेली पन्नास वर्ष या संस्थेने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पन्नास वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करत असताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. खरं पाहता तुम्ही पाहिलं तर आपलं
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.